या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
माजी आरोग्यमंत्री आमदार राजेश टोपे यांनी दत्त साखर कारखान्याच्या वतीनं राबविण्यात आलेल्या जमीन क्षारपडमुक्ती संदर्भात श्री दत्त पॅटर्नची माहिती उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्याकडून कारखाना कार्यस्थळावर घेतली. गणपतराव पाटील यांनी श्री दत्त पॅटर्नचे जमीन क्षारपडमुक्तीसाठीचे फायदे, त्याची यशोगाथा, सेंद्रिय कर्बवाढीसाठीचे झालेले प्रयत्न याविषयी माहिती दिली. श्री दत्त कारखान्याचे मार्गदर्शक संचालक उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी राज्य आणि देशपातळीवर जमीन क्षारपडीमुळे झालेले नुकसान, श्री दत्त पॅटर्नच्या माध्यमातून पाणथळ आणि क्षारपड जमिनीमध्ये सुमारे दहा हजार एकरामध्ये सछिद्र पाईपलाईन निचरा प्रणालीच्या माध्यमातून यशस्वीरित्या केलेले काम, सुमारे चार हजार एकरावर पिकांचे येत असलेले उत्पादन, जमीन क्षारपड मुक्तीसाठी गावांमधील शेतकरी एकत्रित येऊन संस्था स्थापन केल्यामुळे मिळालेल्या कामाचे यश, त्याचे फायदे, राष्ट्रीय कृषी विकास योजनेमार्फत अकरा कोटी सेहेचाळीस लाखांचे अनुदान मिळवण्यासाठी शासन दरबारी केलेले प्रयत्न, आगामी काळात क्षारपडमुक्तीचे काम झाल्यास वापरात येणारे जमिनीमुळे होणारा आर्थिक आणि पर्यावरणीय फायदा, दत्त पॅटर्नच्या पद्धतीची उपयोगिता आणि यामध्ये येणाऱ्या अडचणी आणि त्यावर कशा पद्धतीने मात करता येते, सेंद्रिय कर्बवाढीसाठीचे झालेले प्रयत्न अशा विविध बाबींवर माहिती दिली. कारखान्याचे मुख्य शेती अधिकारी श्री शैल हैगाना यांनी झालेल्या कामाचे व मिळालेल्या निष्कर्षांचे संगणकीय सादरीकरण करून तांत्रिक माहिती दिली. राजेश टोपे यांनी घालवाड इथं प्रकल्प स्थळास भेट देऊन सर्वतोपरी मदतीचे आश्वासन दिले. यावेळी कारखान्याचे कार्यकारी संचालक एम व्ही पाटील, संचालक शेखर पाटील, ऊस विकास अधिकारी ए एस पाटील, जनसंपर्क अधिकारी विश्वास उर्फ दादा काळे, कीर्तिवर्धन मर्जे, मयूरभाई एकनाथ पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.